आजी माजी भाजपा अध्यक्षांचा खरोळा सोसायटीच्या वतीने सत्कार. रेणापूर तालुक्यातील मौजे खरोळा येथील सेवा सहकारी सोसायटीच्या वतीने भारतीय जनता पार्टी रेणापूर ग्रामीण मंडल अध्यक्ष शरद दरेकर आणि लातूर ग्रामीण मंडळ अध्यक्ष प्रताप पाटील यांचा यथोचित सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. तर रेणापूर तालुक्याचे मावळते अध्यक्ष दशरथ सरवदे यांनी पक्षाचे आणि स सांगोयाचे अध्यक्ष वसंत करमुडे यांनी समितीचे काम प्रभावीपणे केल्याबद्दल सत्कार करून आभार व्यक्त करण्यात आले. खरोळा सोसायटीतील झालेल्या या कार्यक्रमात लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वात भाजपा पक्षाचे कार्य सर्वांच्या सहकार्यातून शतप्रतिशत वाढवून या आणि येणाऱ्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपाच्या यशाचा झेंडा फडकविण्यासाठी असे यावेळी अनेकांनी बोलून दाखविले. या कार्यक्रमाला सोसायटीचे चेअरमन सुधाकर काळे, ज्येष्ठ मार्गदर्शक भाजपा माजी जिल्हा अध्यक्ष ओमप्रकाश गोडभरले, बालाजी नाग मानमोडे, रमाकांत फुलारी, शालिक गोडभरले, मधुकर राऊतराव, हनुमंत राऊतराव, प्रताप राऊतराव, साजिद कुरेशी, परमेश्वर अडतराव, खालील तशेवाले, चंद्रकांत आटोडे, बालकिशन आटोडे, दशरथ राऊतराव, मुकुंद कलुरे, आयुब शिकलकर, सतीश रोही, सुनील गोंड, राजाभाऊ अडतराव, सुभाष अडतराव, पांडुरंग आटोडे, किशोर कुलकर्णी यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.